नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज खूप छोटा आणि एकदम इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी बनवणार आहे आपल्या सगळ्या महाराष्ट्रीयन मराठी लोकांसाठी, तर ज्यांना मीशोवरून पैसे कमवायचे आहेत. तर तुम्हाला माहिती की आज लोक दिवसाला मोर दॅन 10-10 म्हणलं तरी ऑर्डर मीशोवरून ऑर्डर करतात. मला असं वाटतं की मोर दॅन लाईक करोडो ऑर्डर्स ह्या मीशोवरून डेली बेसिसवर होतात, कारण खूप चीप प्रोडक्ट असतात कधी कधी आपण म्हणतो त्याला, पण प्रत्येक वेळेस चीप नसतात, काही त्याची प्राईससुद्धा खूप कमी असते. तर मी तुम्हाला काही असे लाईव्ह एक्झाम्पल दाखवणार आहे. मला खूप साऱ्या महिलांनी विचारलं होतं की दादा, कशा पद्धतीने आम्ही मीशोवरून पैसे कमवू शकतो, आम्हाला रिसेलरचं काही जमत नाही, कशा पद्धतीने आम्ही अशा गोष्टी करू शकतो, मग आम्हाला ते भेटेल की नाही हे नक्की कुणालाच माहीत नसतं. तर तुम्हाला मी ह्याचं एक एक्झाम्पल इथे लाईव्ह दाखवणार आहे. हे खोटं नाही आहे, खरंच तुम्ही गाईज मीशोवरून लाखो रुपये कमवू शकता. तर ते कसे कमवायचे हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, एकदम लाईव्ह एक्झाम्पल. तर आता बघा, मी तुम्हाला ह्या माझ्या ह्या मोबाईलमध्ये मी तुम्हाला एक लाईव्ह डेमो दाखवणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने तुमचं रिसेलिंगचं मार्जिन करू शकता, कशा पद्धतीने तुम्ही ऑर्डर देऊ शकता, कशा पद्धतीने तुम्ही एका ऑर्डर मागे किती किती रुपये काढू शकता आणि अशा ऑर्डर जर तुम्ही एक लिमिटपर्यंत बनवला तर तुम्हाला दिवसाला किती पैसे भेटेल हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही हा नवीन चॅनलवर असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओमधून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. तर आता हे बघा पहिला डेमो. हे बघा, आता मी तुम्हाला इथं लाईव्ह डेमो दाखवणार आहे, कारण खूप सारे लोक फक्त इन्फॉर्मेशन देतात पण लाईव्ह डेमो कोण दाखवत नाहीत. आता मी तुम्हाला दाखवतो. तर पहिल्यांदा तुम्हाला Meesho ॲपवर जायचं आहे. तर Meesho app तुम्हाला पहिल्यांदा बघा, पहिल्यांदा हा ओपन करायचा Meesho app. Meesho app केल्यानंतर तुम्हाला एक प्रोडक्ट घ्यायचा आहे, कोणतंसुद्धा एक प्रोडक्ट घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला हा प्रोडक्ट घेऊन दाखवतो. हे बघा, हा जो कुर्ती आहे मुलींसाठीचा कुर्ती आहे हा, तर ह्याची प्राईस काय आता 101 रुपये. बघा किती सिम्पल आणि कमी प्राईजमध्ये आहे. तर ही तुम्हाला आता सपोज रिसेलिंग करायचं आहे, जर तुम्हाला ही रिसेलिंग करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा बाय नाववर क्लिक करायचं. ओके, बाय नाववर क्लिक केलं, तुमची साईज निवडा. सपोज तुमची साईज आहे यस, तर यस निवडा. नंतर बाय नाववर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. तुम्हाला इथं ॲड्रेस तुम्ही त्यांचा द्या, नंतर तुम्ही इथं कंटिन्यू करायचं आहे. तुम्ही कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला इथं यायचं आहे रिसेलिंग ऑर्डर. पेमेंट करायचं नाही आहे, तुम्ही पेमेंट करायचं नाही, तुम्हाला पेमेंट करायची गरज नाही आहे सध्या तरी. आणि रिसेलिंग ऑर्डरसाठीचं इथं तुम्हाला क्लिक करावं लागेल. सो इथं बघा तुम्हाला काय प्रश्न विचारला आहे, click on yes to margin, no or yes. आता तुम्हाला येस करायचं आहे का, तर तुम्हाला ही ऑर्डर द्यायची आहे, तर तुम्हाला इथं येसवर क्लिक करायचं. येसवर क्लिक केल्यानंतर आता ही प्राईसची किती अमाऊंट आहे, 132 रुपयाला कुर्ती भेटली. तर आता तुम्ही ती कितीला विकणार आहे, तुम्ही जर ती तुम्ही विकत असाल 200 रुपयाला तर ती किती तुम्हाला एका ऑर्डर मागं 68 रुपये भेटणार आहे. जर सपोज आपण पकडू आपण जास्त अमाऊंट घेऊ, एक मिनटं. आता ऑब्विसली ही कुर्ती तुम्हाला माहिती, कुठंच कुर्ती 250च्या खाली तर नाही भेटणार. हे 126 रुपये एका कुर्तीमागं तुम्हाला भेटणार आहे. तर एका कुर्तीमागे 126 भेटले तर अशा पद्धतीने जर तुम्ही दिवसाच्या जर 10 कुर्ती दिल्या तरी तुम्हाला 1000 रुपये भेटतील. जरी 10 कुर्ती दिल्या तर मोर दॅन 1000 म्हणजे 1200 रुपये तर तुम्हाला भेटतील. तर बघा 126, मग तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे. मग एकदा कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला तेवढी अमाऊंट सध्या भरायची आहे. आणि प्लेस ऑर्डर केल्यानंतर ही तुम्ही ऑर्डर प्लेस केल्यानंतर तुम्ही ही कुर्ती तुम्ही तुमच्या कोणत्यासुद्धा फ्रेंड्सला सजेस्ट करायची. आणि ज्यावेळेस त्यांनी ह्या ऑर्डरवरून, तुमच्या ह्या ऑर्डरवरून त्यांनी कोणतीसुद्धा एक ऑर्डर घेतली तर त्यांना तुम्हाला एका कुर्तीमागे 132 रुपये तुमच्या अकाउंटला ॲड होतील. इथं बघा तुमच्या डायरेक्ट विचारले काय आहे, margin will be deposited, sorry my mistake, deposited to your bank account. So bank अकाउंटमध्ये तुमची ही मार्जिन झाली. इथं सगळं दिले बघा. तुम्ही काही 294 रुपये तुम्हाला आहे पूर्ण टोटल डिस्काउंट भेटलं 162 रुपये, टोटल प्राईस आहे 132 रुपये, मार्जिन अर्न केली 126 रुपये. सगळी म्हणून तुम्हाला आत्ता 250 रुपये भरायचे आहेत. 45 प्रत्येक एका ऑर्डर मागं तुम्हाला 162 रुपये भेटणार आहेत काहीच एका ऑर्डर मागं. तर किती सोपं आहे बघा बरं. तर ह्याच्यासाठीच मी तुम्हाला सांगत होतो की आपल्या लोकांनी meeshoवर काम करणं गरजेचं आहे. तुम्हाला मी आत्ताच डेमो दाखवला गाईज, बघा मी खोटं बोलत नाही, पूर्णपणे आपल्याकडे लाईव्ह एक्झाम्पल असतात. कारण आपली पहिली जी व्हिडिओ होती ती पूर्ण 20,000 लोकांपर्यंत गेली आहे meeshoची, सेकंडवाली मोर दॅन 1700 लोकांपर्यंत गेलेली आहे. अशा खूप साऱ्या लोकांनी मला डिमांड केलेली होती, म्हणून मी त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ मी घेणार आहे, जसं की तुम्हाला विश लिंकवरून कसे पैसे कमवायचे, ऑटोमॅटिक लिंक कशी द्यायची, प्रत्येक ऑर्डरला कसे रुपये घ्यायचे. आणि आत्ता सांगितले सगळं तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल आहे गाईज. मी पण असेच खूप सारे ऑर्डर केलेले आहेत आणि लाखो रुपये कमवले आहेत. मी तुम्हाला माझा डॅशबोर्ड पण दाखवेल एक दिवशी नक्कीच. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा डॅशबोर्ड दाखवेल ज्याच्यामध्ये मी लाखो रुपये कमवले आहेत. तुम्हाला सुद्धा असंच कमवायचं असेल ना की मला सबस्क्राईब करा या चॅनलला आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा. Thank you so much guys.